रामकृष्ण हरी मंडळी, तर आजच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण नांदेड जिल्ह्यामधील कंधार तालुक्यातील एक किल्ला पाहण्याकरिता आपण आलेलो आहोत. तर हे भोईकूट किल्ला कंधार तालुक्यामध्ये उपलब्ध आहे, कंधार या गावी. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हे एंट्रन्स दार आहे या किल्ल्यामध्ये जाण्याचं आणि किती अप्रतिम प्रकारे या किल्ल्याची बांधणूक आहे मित्रांनो. 700-800 वर्षापूर्वी बांधलेली ही बांधणूक आहे. तर किती मस्त प्रकारे या किल्ल्याला अजून मेंटेन ठेवल्या गेलेला आहे मित्रांनो. जर तुम्ही आतापर्यंत या किल्ल्याला कधी फिरायला आलो नसाल तर लवकरात लवकर येऊन हा किल्ला पाहू शकता. एक दिवसासाठी तुम्ही येऊन पर्यटन स्थळ खूपच मस्त प्रकारे या किल्ल्याचं बांधकाम वगैरे अजून चालू आहे, कारण की खूपच लोकांची गर्दी होत असल्यामुळे या किल्ल्याला पुन्हा त्याला बांधून वगैरे बरोबर करत आहेत. तर इथून एंट्रन्स दार आहे, आपण या दाराद्वारे मधात जाऊता, मध्ये जाऊन तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, इथे तुम्हाला इन्फॉर्मेशन या किल्ल्याची सर्व काही मिळून जाईल आणि इथून तुम्ही या किल्ल्याच्या वाटेने मध्ये जाऊ शकता आणि पूर्णतः हा किल्ला पाहू शकता. एक दिवस येऊन तुम्ही किल्ला पाहण्यासाठी खूपच मस्त प्रकारे आहे हा किल्ला. तर आम्ही या किल्ल्यामध्ये सर्वत्र तुम्हाला व्हिडिओ करून दाखवित आहोत. तर तुम्हाला आजचा हा माझा ब्लॉग व्हिडिओ नक्की आवडेल अशी आशा करूनच हा मी ब्लॉग शूट केला आहे. तर याद्वारे आपण मधात जाऊ शकता आणि मध्ये गेल्यानंतर तिथे एक माणूस खुर्चीवर बसून आहे, ते आपलं नाव, फोन नंबर वगैरे लिहून घेतो, कारण की आपण कोण कोण या किल्ल्याला पाहण्यासाठी आले हे सर्व काही नोंद ठेवतात. आणि हे किल्ला मधातून तुम्ही पाहू शकता. तर आता आपण वरी जाऊ या तोफोफशी आणि किल्ला पाहता. तर मित्रांनो, ही किती भारी तोफ आहे. ऊन होतं तरी पण हे लोखंड थंडच होतं मित्रांनो, गरम लागत नव्हतं. आणि वरून तुम्हाला मी इथं झेंडा ध्वज होता यांचा, त्या ध्वजापासून मी तुम्हाला पूर्णतः किल्ला जे आहे शूट करून दाखवत आहे. तर पाहू शकता किती मस्त प्रकारे या किल्ल्याचे स्ट्रक्चर आहे मित्रांनो. तर पूर्ण किल्ला या ब्लॉगमध्ये येईल अशी आशा करूनच मी हा ब्लॉग शूट केला आहे. तर पाहू शकता किती झाडी वगैरे या किल्ल्यामध्ये वाढलेली आहे आणि पुन्हा बांधकाम या किल्ल्याचं चालू आहे, कारण की खूपच पर्यटन स्थळे आलेत म्हणून त्यांनी जपण्याचं काम करत आहेत या वास्तूला. तर सर्व साईडहून पाण्याचा वेढा होता मित्रांनो. पहिलं मगरी वगैरे सोडत गेले, कारण की किल्ल्यामध्ये कोणी आक्रमण करू नये म्हणून. किती भारी यार.